नमस्कार. श्री राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा ही परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या जीवन कार्यावर आधारित कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 13व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. तत्वनिष्ठेच्या ठेणग्या. एका दिवसाचा रोह्याचा मुक्काम आटपून पांडुरंगशास्त्री मुंबईला परतले आणि घरी न जाता तडक पाठशाळेत निघाले. बस पकडण्यासाठी ते बसस्टॉपवर आले. पाठशाळेची वेळ 7 वाजताची होती. 7 वाजायला अजून बराच अवधी होता, परंतु घरी जाऊन मग ते पाठशाळेत गेले असते तर कदाचित उशीर झाला असता, म्हणून ते थेट पाठशाळेत निघाले होते. दिवस तेव्हा मावळतीकडे झुकला होता. सरकारी आणि खाजगी कार्यालये सुटली होती. लोक घरच्या वाटेला लागले होते. ट्राममधून आणि बसमधून परतीच्या प्रवाशांची गर्दी वाढली होती. बसच्या प्रतीक्षेत पांडुरंगशास्त्री स्टॉपवर उभे होते. एवढ्यात देशमुख त्यांना सामोरे आले. पांडुरंगशास्त्रींनी आश्चर्यानं विचारलं, आता इकडे कुठे? घरी निघालोय. आमच्या ब्रेन ट्रस्टमध्येच गेलो होतो. तुम्ही आला नाहीत आमच्याकडे बरेच दिवसात. आमच्या कार्यात दिवसेंदिवस गुंतत चाललोय, त्यामुळे यायला जमलं नाही. तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवलं आहे ना? असं बोलून पांडुरंगशास्त्री मिश्किलपणानं हसले. देशमुख लगोलग म्हणाले, प्रॅक्टिकल दाखवाल तेव्हा दाखवाल हो, पण आमच्याकडून मात्र शब्द पाळला गेलाय. काय म्हणता, तुम्ही वेदांत वाचलात? आम्ही नाही, आमचे कॉम्रेड डांगे यांनी संपूर्ण वेदांत वाचून काढलाय, पण त्यामुळे ऑल इंडिया कम्युनिस्ट पार्टीनं त्यांना निलंबित केलंय. असं? आता हेच उदाहरण बघा तुमच्या संकुचित वृत्तीचं. वेदांताचा अभ्यास केला म्हणून त्यांना पार्टीतून काढून टाकलं. आमच्या वैदिक संस्कृतीला हे मुळीच अभिप्रेत नाही. अहो, आमच्या प्राचीन संस्कृतीची शिकवण विश्वव्यापक आहे. अशी संकुचित वृत्ती तिथे नाही. आणि मी जी तत्वप्रणाली आधुनिक काळात आणणार आहे त्यालाही देश, धर्म, पंथ, जात याचं बंधन नाही. विशिष्ट वर्गाला संघटित करणं हे माझ्या तत्वप्रणालीत बसणार नाही. तर जगातला कुठलाही माणूस त्यात विनासायास सामावला जाऊ शकेल असा विश्वपरिवार करण्याचा माझा मानस आहे आणि त्याला संघटनेचं स्वरूप न देता कुटुंबाचं स्वरूप मी देणार आहे. हे माझं प्रॅक्टिकल जर यशस्वी झालं तर माणसामाणसातील सर्व प्रकारचे तणाव दूर होऊन प्रत्येकजण एक दिलानं आणि प्रेमानं या पृथ्वीवर राहील. देशमुख हसत म्हणाले, तुमचं हे प्रॅक्टिकल मला अवघड वाटतं. अहो, गांधीजींना किंवा जनमानसावर पकड असणाऱ्या अशा अन्य नेत्यांनाही ते जमलं नाही. ठीक आहे, तुम्हाला मी फक्त शुभेच्छा देतो. एवढ्यात बस आली. देशमुखांचा निरोप घेऊन पांडुरंगशास्त्री झटपट बसमध्ये शिरले. बसमधून जाताना काही महिन्यांपूर्वीचा तो प्रसंग त्यांना आठवला.
ब्रेन ट्रस्टमधल्या साम्यवादी लोकांशी त्यांनी तेव्हा पैज लावली होती. वित्त ही क्रिएटिव्हिटी असू शकत नाही आणि दास कॅपिटल फोल आहे. हे मुद्दे त्यांनी त्या लोकांपुढे प्रभावीपणाने मांडले होते. मग त्या मंडळींना ते म्हणाले होते, अर्थकारण, तत्त्वज्ञान, मानसशास्त्र, समाजशास्त्र आणि राजकारण हे 5 घटक माणसाच्या जीवनावर परिणाम करत असतात. या 5 विषयात तुम्ही मला कोणतेही प्रश्न विचारा. मी जर तुम्हाला समर्पक उत्तर देऊ शकलो नाही आणि मी हरलो तर मी गीता टाकून देईन. पण तुम्ही हरलात तर मी सांगेन तसं तुम्हाला करावं लागेल. तुम्हाला वेदांत वाचावा लागेल. मग चर्चेला प्रारंभ झाला होता. साम्यवादी लोक आणि एकटे पांडुरंग शास्त्री असे 2 गट समोरासमोर होते. पांडुरंग शास्त्रींनी आव्हान दिल्यानुसार दिवेकरांनी सर्वप्रथम अर्थकारणावरच्या प्रश्नापासून सुरुवात केली होती. ते म्हणाले होते, मार्क्स म्हणतो त्याप्रमाणे आपल्या जीवनासाठी केलेल्या सामाजिक उत्पादनाच्या प्रक्रियेत माणसं परस्परांशी विशिष्ट संबंध प्रस्थापित करत असतात. हे संबंध मानवाच्या इच्छाशक्तीवर आधारलेले नसून ते अटळ असतात. उत्पादनाचे हे संबंध उत्पादनाच्या भौतिक शक्तीच्या विकासाच्या विशिष्ट अवस्थेशी तंतोतंत जुळतात. पांडुरंग शास्त्रींनी त्यांचं वाक्य पुरं केलं. आणि त्या आर्थिक घडणीच्या आधारावरच कायदा आणि राजकारण यांची इमारत उभी असते. सामाजिक चेतनेची विविध रूपं देखील आर्थिक घडणीलाच अनुसरून होत असतात. हाच मार्क्सचा सिद्धांत तुम्हाला सांगायचा आहे ना? हो. अर्थकारण म्हणजे भौतिकतेवरच समाजाची उभारणी होते. हे विधान तुम्ही खोडू शकता का? याला गीतेमध्ये उत्तर आहे का? अलबत. दिवेकरांकडे रोखून बघत पांडुरंग शास्त्रींनी पुढे म्हटलं, एक गोष्ट तर तुम्हाला मान्य आहे ना की मार्क्सचं तत्त्वज्ञान जरी जडवादी असलं तरी त्यानं मानवी मनाला किंवा चैतन्याला मुळीच कमी लेखलेलं नाही. हो, पण मानवी चेतनेला त्यानं सत्तेचा मूळ आधार मानलेलं नाही. उलट मानवाच्या सामाजिक जीवनाच्या अवस्थेतून मानवी चेतना निर्माण होते. दिवेकर, गेल्या शतकातला त्याचा हा सिद्धांत होता. या शतकात त्यानं कदाचित आपली मतं बदललीही असती, कारण तुम्हा भौतिकवाद्यांचे सिद्धांत सतत बदलत असतात. हेगेलचा किंवा फायरबाखचा सिद्धांत मार्क्सनं बदलायचा, मार्क्सच्या सिद्धांतात लेनिननं फेरफार करायचे. हे असंच चाललंय. प्रत्येक वेळी तुमच्या जुन्या संकल्पना मागे पडतात आणि नव्या पुढे येतात. मग त्या नव्या संकल्पना बरोबर वाटायला लागतात. तरीही समाज उन्नतावस्थेत येत नाही. देशमुखमध्येच म्हणाले, का बरं? आज भौतिकवाद जोपासलेल्या देशांनी केवढी प्रगती केली आहे.
कसली प्रगती? आर्थिक? आर्थिक प्रगती म्हणजे समस्त मनुष्यजातीची उन्नती. आर्थिक प्रगती साधलेल्या देशांमध्येच खून, मारामाऱ्या, बलात्कार, अत्याचार यांचं प्रमाण अधिक आहे. दुसऱ्या महायुद्धात तर सारी मानवताच कोलमडून पडली आहे. यांत्रिक युगात मनुष्य गुरफटून गेला आहे. स्वतःकडे बघायला, स्वतःच्या अंतःकरणात डोकावून बघायला त्याला मुळी वेळच नाही. तो स्वतःच यंत्रवत बनला आहे. आज पैसा आणि साऱ्या भौतिक गोष्टी त्याच्या सेवेत आहेत, तरीही त्याला समाधान लाभत नाही, मानसिक शांतता मिळत नाही. त्या भौतिक उन्नती साधलेल्या देशांमध्ये मनोरुग्णांचं प्रमाण अधिक आहे. बरोबर आहे ना माझं म्हणणं? दिवेकर, देशमुख आणि इतर साम्यवादी विचारवंतांनी एकमेकांकडे बघितलं. पांडुरंग शास्त्री पुढे बोलायला लागले. या सर्व गोष्टींचं कारण काय, तर चैतन्य समाजातून निर्माण होतं हा भ्रम. त्यामध्ये मनुष्य स्वत्व विसरतो, भौतिक गोष्टींमध्ये रममाण होतो आणि त्याचा परिणाम म्हणजे तो मनानं मोडावून जातो. पांडुरंग शास्त्रींनी सर्वांकडे आळीपाळीनं बघितलं. त्यांनी वर्णन केलेली सामाजिक परिस्थिती कोणाला नाकारता येणं शक्यच नव्हतं. काहीतरी बोलायचं म्हणून कापसे म्हणाले, मार्क्सनं त्याचा विचार केलेला आहे. त्याला एकदम बदल मुळीच अभिप्रेत नाही. साम्यवादातही वर्षसंघर्ष एकदम नाहीसा होणार नाही. एकीकडे साम्यवादी तर दुसरीकडे भांडवलदारी देश असा विरोध चालूच असतो. पण जसजशी जगामध्ये समाजवादाची सरशी होईल तस तसा वर्गविरोध नाहीसा होऊन त्या ठिकाणी वर्गविहीन समाज निर्माण होईल. ते शक्य नाही, कारण भौतिकवादाच्या चुकीच्या पायावरच तुमचा सारा डोलारा उभा आहे. अर्थकारणाला तुम्ही सर्वस्व मानता. समाजात वित्त जरूर हवं, पण ते केवळ साधन म्हणून हवं, साध्य म्हणून नव्हे. इथे तुम्ही मानवाच्या आत दडलेल्या चैतन्याचा मुळीच विचार केलेला नाही, किंबहुना त्या चैतन्याचं अस्तित्वच तुम्ही मानत नाही. म्हणूनच घोटाळे निर्माण होतात. पण आमच्या गीतेनं 5000 वर्षापूर्वी तो विचार केला होता. मानवाच्या उत्कर्षाच्या खऱ्या अर्थानं उपदेश केला होता. पण आपल्याच काखेतलं दिसत नाही म्हणतात ना. दिवेकरांनी विचारलं, असा काय विचार केला होता गीतेनं? थोडक्यात सांगणं अवघड आहे, पण सांगतो. भौतिकवादापुढे to be or not to be हा प्रश्न नेहमीच उभा असतो. पण श्रीकृष्ण सांगतो, जे व्हायचं असेल ते होऊ दे, तू तुझं काम श्रद्धापूर्वक कर. श्रीकृष्णानं निर्भयता शिकवली आहे. सफल जीवनासाठी निर्भयता अतिशय आवश्यक आहे. पण जे कर्म कराल ते ईश्वराला समर्पित करून करा. फलासक्ती सोडून करा. प्रवृत्ती आणि निवृत्ती यांचा जीवनात समन्वय साधा, हे गीतेचं रहस्य आहे. विषय आपोआप तत्त्वज्ञानाकडे येऊ लागला होता.
पांडुरंगशास्त्री पुढे म्हणत होते, H.G. Wells हा प्रख्यात पाश्चात्य लेखक आपल्या फर्स्ट अँड लास्ट थिंग या पुस्तकात म्हणतो, विश्वशांतीसाठी धर्माची आवश्यकता आहे. व्यक्ती आणि समाज म्हणजे जगावर आणि त्याचबरोबर आंतरिक आणि बाह्य विचारांवर अंकुश ठेवू शकेल असं त्या धर्माचं स्वरूप असावं. व्यक्ती आणि समाज या दोहोंचा ज्या धर्माने विचार केला असेल तोच धर्म जीवनात उपयोगी पडू शकेल. बर्ट्रॉन्ड रसेलही आपल्या सोशल रिस्ट्रिक्शन नावाच्या ग्रंथात तेच म्हणतो, Religion is partly personal and partly social. त्याला प्रोटेस्टंट धर्म प्राथमिक अवस्थेतला आणि पर्सनल वाटतो, तर कॅथोलिक काहीसा सोशल वाटतो. म्हणजे त्याच्याही दृष्टीनं एक नवा धर्म असला पाहिजे जो जगाच्या उलट्या सुलट्या प्रवाहात दृढतर उभा राहू शकेल आणि जगाला, व्यक्तीला आणि समाजाला तो मार्ग दाखवू शकेल. मला सांगा, असा कोणता धर्म आज प्रचलित आहे? कम्युनिझम तर धर्म मानतच नाही. येशूनं फक्त ख्रिस्ती लोकांचाच उद्धार केला. बायबल त्यांच्यापुरतंच राहिलं. मुसलमानांची तशीच संकुचित वृत्ती, त्यांच्याशिवाय बाकी सर्व जग नापाक. आता या पार्श्वभूमीवर श्रीकृष्णाचा उपदेश बघा. त्याचा उपदेश समग्र मानवजातीसाठी आहे. ज्ञाती, जाती, धर्म यांचे गट त्याला मान्य नाहीत. उलट त्यानं तर समस्त विश्वासाठी भक्तिधर्माची स्थापना केली आहे. दिवेकरांनी विचारलं, म्हणजे त्याचा उपदेश फक्त हिंदू धर्माकरता नव्हता असं म्हणायचंय तुम्हाला? अर्थात. अहो, तेव्हा हिंदू धर्म वेगळा कुठे होता? यद्यत विभूतिमत्सत्वं क्षीम दुर्जितमेव वा तत्त देवावगच्छत्वं मम तेजोंश संभवम. श्रद्धापूर्वक कोणत्याही विभूतीची, देवाची उपासना करा, तुम्हाला वैकुंठ मिळेल असं त्यानं या श्लोकात सांगितलं आहे. दुसऱ्या धर्मात केवळ येशू किंवा महम्मद यांचीच उपासना करा असं सांगितलं आहे. श्रीकृष्णानं मात्र तसं सांगितलेलं नाही. केवढी त्याची व्यापक आणि क्रांतिकारक दृष्टी. म्हणजे त्यानं निवृत्तीपर तत्वज्ञान मुळीच नाही तळेकर. त्यांना संन्यासमार्गीयांना कर्मयोग आचरायला सांगितलं आहे. या ज्ञानमार्गीयांनी स्वतःपुरतं बघायचं नसतं, तर इतरांचाही उत्कर्ष साधण्यासाठी कर्म करायचं असतं. निवृत्ती आणि प्रवृत्ती यांचा सुरेख संगम श्रीकृष्णानं साधला आहे. नुसत्या प्रवृत्तीवादाचे परिणाम त्याला माहीत होते. आत्ताच्या काळातलं मार्टिन ल्युथरचंच उदाहरण घ्या ना. त्यांना प्रॉटेस्टंट धर्माची स्थापना केली आणि प्रवृत्तीवादाला पुनर्जीवित केलं. आज प्रवृत्तीवादानं आपली मर्यादा ओलांडली आहे. त्यांचं प्रत्यक्ष दर्शन आपण पाश्चिमात्य देशात घेतच आहोत. म्हणून निष्काम कर्म आणि भक्ती यांच्या बळावरच आदर्श समाजव्यवस्था उभी राहू शकते. श्रीकृष्णाचं हे अलौकिक तत्त्वज्ञान आहे. कापसे म्हणाले, भक्ती ही माणसात असतेच की, कोणत्या ना कोणत्या गोष्टीवर माणूस भक्ती करतोच ना.
ही तुमची समाजवादी चष्म्यातून बघितलेली भक्ती आहे कापसे. भक्तीचा अर्थ सहस्रावधी अडचणींना न जुमानणारा ईश्वराबद्दलच्या प्रेमाचा अखंड प्रवाह. भक्ती ही स्वतःला, स्वतःबद्दल किंवा स्वतःच्या वस्तूबद्दल वाटणाऱ्या आपुलकीला मागे टाकते. ईश्वर हीच अतिशुद्ध मंगलगुणांची खाण आहे. या निष्ठेनंच भक्तीचं पोषण होतं. ईश्वर आहे हे मानून समर्पित भावानं त्याला शरण जायचं असतं. इथे मनाची मशागत होते आणि त्याचा प्रभाव व्यक्तीच्या कर्मावर पडतो. त्याच्या हातून सत्कर्म होतात, पर्यायानं समाजाच्या हातून सत्कर्म होतात. त्या बळावर संपूर्ण समाज भौतिक आणि आत्मिक उन्नती साधतो. केवढा खोलवर जाऊन विचार केला होता आमच्या तत्ववेत्यांनी. जावडेकरांनी लगेचच विचारलं, शास्त्रीजी, तुमची मतं ऐकून मी जर असं म्हटलं की तुम्ही सनातनी आहात, परंपरावादी आहात, तर ते योग्य होणार नाही का? मुळीच नाही. तुम्ही भलत्या कल्पना उराशी बाळगल्या आहात. आमचं सनातन तत्त्वज्ञान, विशेषतः गीतेतलं तत्त्वज्ञान प्रवाही आहे. 5000 वर्षापूर्वी सांगितलेलं ते अगाध तत्त्वज्ञान आजही उपयुक्त आहे. आमची पुराणं जड नाहीत, तर ती चैतन्यमय आहेत. त्यातूनही नित्य नवीन विचारश्रेणीचा प्रवाह सतत वाहत असतो. याउलट तुमचंच बघा, 18व्या शतकातल्या वैज्ञानिकांनी सांगितलेला आणि त्यावेळच्या परिस्थितीवर आधारलेला जो ग्रंथ मार्क्सनं लिहिला आहे त्यालाच तुम्ही चिकटून आहात. 20व्या शतकानं आणि त्या शतकातल्या विज्ञानानं 18व्या शतकातला जडवाद गाढून टाकला, पण तुम्ही मात्र तो सोडायला तयार नाही. मार्क्सवाद मुळीच प्रवाही नाही, तरीही तुम्ही त्याला पकडून बसला आहात. म्हणजे तुम्हीच खरं तर पक्के सनातनी आहात. अहो, अणूच्या पोटात असलेल्या इलेक्ट्रॉन्सची गती एवढी वेगवान आहे की विज्ञानाची कोणतीही साधनं त्याचं मापन करू शकत नाहीत, बरोबर? हो. मग एका साम्यवादाला विचारण्यात आलं, प्रयोगशाळा ज्याला ओळखू शकत नाही त्याचा अंतर्गत विरोध आणि विकास कसा समजावून द्याल? त्याला उत्तर देता आलं नाही. विज्ञानाच्या कसोटीवर त्याचं तत्त्वज्ञान अशा तऱ्हेनं मुळीच पारखता येत नाही. आमच्या वैदिक संशोधनाला मात्र तुम्ही खोटं ठरवता आणि त्यातल्या मतप्रणालीचाच विचार करत बसता. आम्ही जातीभेद मानत नाही, वर्णभेद मानत नाही. सर्वांना समान संधी कशी मिळेल आणि अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टी कशा मिळतील याचा आम्ही विचार करतो. कामगार वर्गाचं शोषण कमी करून आणि भांडवलदारांचं वर्चस्व खच्ची करून सर्वांना समान पातळीवर आणण्याचे आमचे प्रयत्न आहेत. आज रशिया हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. बरोबर आहे तुमचं कापसे. रशियात लेनिननं आणि स्टॅलिननं खरोखरच मोठं कार्य केलं आहे. मी तुम्हाला मागे सांगितलं आहे ना, जेवढा मला श्रीकृष्ण आवडतो तेवढाच लेनिन आवडतो. त्याची तत्त्व आवडतात, त्याच्या कार्याबद्दल मला नितांत आदर आहे. पण रशियाला आजही भवितव्याची चिंता आहे, कारण तुम्हा लोकांचा पायाच मुळी डळमळीत आहे.
साम्यवादी मंडळी व्यक्तींच्या आकांक्षा किंवा मनातील आंदोलनं याचा विचारच करीत नाहीत. ते एवढेच सांगतात, चिंता करू नका, सर्वांना खायला प्यायला मिळेल, अखेर सर्वांचं भलंच होईल. हे लोक द्रव्याची समान वाटणी करून रामराज्याचा आदर्श सिद्ध करू पाहत आहेत. डोळे असून ही मंडळी आंधळी बनत आहेत. त्यांना कळत नाही की माणसाला केवळ अन्नवस्त्राचीच गरज नसते, त्याच्या आत्मिक उद्धाराचीही आवश्यकता असते. सुरुवातीच्या काळात तर ही साम्यवादी मंडळी स्त्रीला सुद्धा सामुदायिक संपत्ती मानत होती. आजही तो प्रश्न सुटलेला नाही. साम्यवादी लोक या प्रश्नावर मौन पाळून आहेत. स्त्री सर्वांची असली पाहिजे ही भावना अजूनही दृढ आहे. केवढे रानटी आणि बिभत्स विचार आहेत हे. स्त्रीला केवळ भोगवस्तू मानणारे लोक मानवतेचं संरक्षण कसे काय करू शकणार? पर्यायानं जगाचा आणि मानवतेचा उद्धार कोणत्या प्रकारे करू शकणार? त्या साम्यवाद्यांनीही काही काळ मौन राखलं. पण कापसेंनी एकदम विचारलं, तुम्हाला लोकशाही अभिप्रेत आहे का? नाही कापसे, साम्यवाद आणि लोकतंत्रवाद हे दोन्ही प्रकार म्हणजे दोन खोल दर्या आहेत. त्यात एकदा पडल्यावर बाहेर पडणं मुश्किल. एकात मरायचं तर दुसऱ्यात बुडायचं. आजचा साम्यवाद पशुतत्वाचा पुरस्कार आहे आणि व्यक्ती स्वातंत्र्याचा अतिरेक झालेला लोकतंत्रवाद पशुत्वाला नष्ट करण्याचा उपाय सापडल्याचा दावा करीत आहे. पण हे दोन्ही वाद भौतिकवादावर आधारलेले आहेत आणि कायम त्याची संगत करणारे आहेत. जर व्यक्ती स्वातंत्र्ययुक्त लोकतंत्रवाद पशुत्वाचा नाश करायचा उपाय दाखवू शकला असता तर जगावर अशी भीतीची तलवार लटकत राहिलीच नसती. कारण या दोन्ही वादांनी अमानुष कत्तलखाना खोललेला आहे. दोन महायुद्धांनी ती गोष्ट सिद्ध करून दाखवली आहे. लोकतंत्रवादी नेते लोकांचं शोषण करता करता विश्वबंधुत्वाच्या गप्पा मारता येतील तितक्या मारतात. पण अशा प्रकारची नीती किंवा रीती स्वीकारून रामराज्याची स्थापना कशी काय शक्य आहे? तरी पण लोकतंत्रवादी आणि साम्यवादी यांनी एकदा जे पकडलं आहे त्याला ते सोडायला मुळीच तयार नाहीत. मग तुम्हाला कोणता राज्यप्रकार अभिप्रेत आहे ते तरी सांगा. तळेकरांच्या बोलण्यावर पांडुरंग शास्त्री शांतपणानं आपला मुद्दा मांडायला लागले. मानवाच्या इतिहासाचा अभ्यास केल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते की जगाला नेहमी एका तिसऱ्याच प्रवाहाची गरज असते. आत्तापर्यंत मानव अर्थालाच जीवनाचं सर्वस्व मानित आला आहे, म्हणूनच त्याचं आळीपाळीनं अधःपतन झालेलं आहे. अशावेळी संपूर्ण जगाला अधःपतनातून वर काढील अशी चिरकालीन उकल आवश्यक आहे. सर्वांच्याच मुद्रेवर प्रश्नचिन्ह होतं. शास्त्रीजी काय सांगतात इकडे त्यांचं लक्ष लागून राहिलं होतं.
अधपतनातून जगाला वाचवण्यासाठी चिरकालीन आत्मिक चैतन्याचा विचार सांगणाऱ्या दैवी संस्कृतीची आवश्यकता आहे. तशी संस्कृती जर जगाला मिळाली तर जगाची गाडी पुन्हा चिरकालासाठी रुळावर येईल. भगवान श्रीकृष्णानं समस्त मानवजातीला अशी चिरकालीन आत्मिक चैतन्याची संस्कृती भेट म्हणून दिलेली आहे. आज जगाला पिंड ब्रह्मांडाच्या अभ्यासाची कल्पना भ्रांत वाटू लागली आहे. त्यामुळे नीती अनितीची कल्पनाही भ्रांत होऊ लागली आहे. याचा परिणाम म्हणजे माणूस पशुसारखा झाला आहे. माणसाची मनोवृत्तीच बदलली आहे. सर्वजण आपापल्या हक्काची आणि अधिकाराची गोष्ट करत आहेत, मात्र स्वतःच्या कर्तव्याची कुणालाही जाणीव उरलेली नाही. तशी आवश्यकताच वाटेनाशी झाली आहे. म्हणूनच आज माणसा माणसात आपापल्या हक्कासाठी संघर्ष होत राहिला आहे. तर श्रीकृष्णानं यावर उपाय म्हणून कर्तव्य कर्म करण्याचा संदेश मानवजातीला दिला आहे. भौतिक संस्कृती नाही तर आत्मिक चैतन्यमय संस्कृतीतच मानवता वाचू शकते आणि मानवता वाढवू शकते, हे श्रीकृष्णानं दाखवून दिलं आहे. त्याने संदेश दिला आहे की हक्क आणि अधिकाराची गोष्ट बाजूला ठेवा, त्या गोष्टीच्या संघर्षात न पडता कर्तव्यासाठी कर्तव्याचा विचार करा. तो जेव्हा कराल तेव्हा जगाची उन्नती होईल, जगात मानवता येईल, विश्वराष्ट्र स्थापन होईल आणि ते सार्थक होईल. पांडुरंग शास्त्रींच्या तोंडून हे सारं विश्वाचं तत्त्वज्ञान ऐकून सर्वजण दिपून गेले होते. ही चर्चा सलग 7 दिवस चालली होती. त्यामध्ये विविध विषयांवर भरपूर विचारमंथन झालं होतं. पांडुरंग शास्त्रींचा व्यासंग आणि कार्याची तळमळ पाहून प्रत्येकजण अवाक होऊन गेला होता. कारण 7 दिवसाच्या चर्चेत त्यांनी वेदवाङ्मय, पुराणं, गीता तत्त्वज्ञान, संतांचे विचार याबरोबरच Plutarch, Pythagoras, Buddha, Plato, Socrates, Aristotle, Yeshu Christ, Freud, Muhammad, Shakespeare, Marx, Lenin, Russell, Hegel, Martin Luther, H. G. Wells अशा कित्येक तत्त्ववेद्यांचे विचार आणि दाखले सप्रमाण दिले होते. त्यांच्या या प्रचंड अभ्यासापुढे ते साम्यवादी लोक अक्षरशः निष्प्रभ ठरले होते. त्यांना कितीतरी विचार नव्यानं ऐकायला मिळाले होते. पांडुरंग शास्त्रींच्या अद्वितीय बुद्धिमत्तेपुढे नतमस्तक होण्यावाचून त्यांना गत्यंतर आलं नव्हतं. चिरकालीन आत्मिक चैतन्याचा विचार सांगणारी दैवी संस्कृती उदयाला आली तर जगाचा गाडा पुन्हा चिरकालासाठी योग्य मार्गावर येईल. या पांडुरंग शास्त्रींच्या विचारावर रणदिवेंनी अखेरीस विचारलं होतं, तुम्ही म्हणता तशी दैवी संस्कृती आजकालच्या जमान्यात येणं शक्य नाही, पण समजा ती आणायची झाल्यास आणणार तरी कोण?
मी प्रयत्न करीन. पांडुरंग शास्त्रींच्या या ठामपणाच्या बोलण्यावर दिवेकर म्हणाले, काम फार कठीण आहे. भल्या भल्यांना ते जमलं नाही. एवढंच काय, गांधीजीसुद्धा त्यामध्ये अपयशी ठरले. पण मी यशस्वी ठरीन. एवढा तुमचा आत्मविश्वास आहे? माझा परमेश्वरावर विश्वास आहे. मी जर त्याचं हे कार्य उचललं तर तो मला यश देईल. कार्य म्हटलं की पैसा आलाच. सामान्य माणूस तिथे पुरा पडू शकणार नाही शास्त्रीजी. मग तुम्ही ज्या राज्यपद्धतीवर टीका करता त्यांच्यापुढेच तुम्हाला हात पसरावे लागणार. मुळीच नाही, मी कुणापुढेही हात पसरणार नाही. मग पैसा कसा उभा करणार? देव पाहून घेईल. दिवेकर पुन्हा ठासून म्हणाले, मी प्रॅक्टिकल विचारतोय. एड्स अँड मीन्स या गोष्टी कशा उभ्या करणार? 7 दिवस पांडुरंग शास्त्रींना ती साम्यवादी मंडळी निरुत्तर करू शकली नव्हती. पण या प्रश्नावर मात्र ते थोडे अडखळले. त्यांचा सारा भरवसा पारलौकिक परमेश्वरावर होता, स्वतःच्या आत्मिक बळावर होता. परंतु त्या मंडळींना व्यावहारिक पातळीवर उत्तर हवं होतं. पांडुरंग शास्त्री त्यांना समर्पक उत्तर देऊ शकले नाहीत. ते एवढंच म्हणाले, त्यासाठी मला प्रॅक्टिकल करून दाखवावं लागेल. ती चर्चा तिथेच संपली होती. पांडुरंग शास्त्रींची विद्वत्ता सर्वांनी एकदिलानं मान्य केली होती. ते साम्यवादी लोक मात्र त्यांच्या कित्येक आक्षेपांना उत्तर देऊ शकले नव्हते. किंबहुना पांडुरंग शास्त्रींचेच कित्येक विचार आणि आक्षेप त्यांना मनातून पटले होते. त्यामुळे त्यांना आता वेदांत हाती घ्यावा लागणार होता. चर्चेचा हा सारा वृत्तांत साम्यवादी नेते कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांच्या कानावर गेला आणि त्यांनी मोठ्या मनानं वेदांत वाचून काढला. देशमुखांच्या आत्ताच्या भेटीतून पांडुरंग शास्त्रींना ही गोष्ट समजली होती. त्या अनुषंगानं काही महिन्यापूर्वी झालेलं ते चर्चासत्र त्यांना आठवलं होतं. बस थांबली तेव्हा त्यांच्या मनातल्या त्या आठवणीही थांबल्या. सहजगत्या ते स्टॉपवर उतरले आणि माधवबागेतल्या भगवद्गीता पाठशाळेच्या दिशेनं निघाले. त्या दिवशी संध्याकाळचं प्रवचन नव्हतं, परंतु पाठशाळेचं रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळे पाठशाळेत जाऊन पांडुरंग शास्त्रींना काही कामांची पूर्तता करायची होती. म्हणूनच घरी न जाता ते मुंबईला उतरल्याबरोबर तडक पाठशाळेत गेले होते. ते तिथे जाऊन पोचल्याबरोबर रामदासभाई नावाचे त्यांचे स्नेही त्यांना सामोरे आले आणि म्हणाले, बरं झालं तुम्ही आलात, माझं एक काम हातावेगळं होईल. कसलं काम काढलं? पावती पुस्तकात काय आणि कसं छापायचं ते एकदा सांगितलं म्हणजे मी माझ्या कामाला मोकळा. त्यांच्या बोलण्याचं पांडुरंग शास्त्रींना आश्चर्य वाटलं. त्यांनी विचारलं, कसलं पावती पुस्तक?
म्हणजे काय? ट्रस्टचं. ट्रस्ट? पुढे अधिक काही न विचारता ते एवढंच म्हणाले, थांबा, मी जरा जाऊन येतो. तडकाफडकी पांडुरंगशास्त्री तिथून निघाले. ते थेट घरी जाऊन पोचले. तात्या तेव्हा बाहेरच्या खोलीत पलंगावर बसले होते. तात्यांची शांत सोज्वळ लाल गोरी मुद्रा, आसुसलेले नेत्र, त्या सौजन्य मूर्तीकडे पाहून पांडुरंग शास्त्रींचं मन काहीसं शांत झालं. पुढे होऊन त्यांनी तात्यांना नमस्कार केला. आज गाडी उशिरा आली वाटतं? नाही, वेळेवर आली. मी तसाच पाठशाळेत गेलो होतो म्हणून उशीर झाला. यापेक्षा अधिक काही बोलण्याच्या ते मनस्थितीत नव्हते, म्हणून त्यांनी मुख्य विषयालाच हात घातला. त्यांनी विचारलं, तात्या, पाठशाळेचा ट्रस्ट करणार आहात तुम्ही? अरे, रामदासभाईची तशी इच्छा आहे म्हणून मी मान्यता दिली. रामदासभाई हे पाठशाळेत येणाऱ्या आठवल्यांच्या असंख्य ज्येष्ठ हितचिंतकांपैकी एक होते. आठवल्यांचा आर्थिक प्रश्न कायमचा सुटावा असं त्यांना नेहमीच वाटायचं. अनायसेच 1952 साल हे पाठशाळेचं रौप्य महोत्सवी वर्ष होतं. हे निमित्त साधून पाठशाळेचा ट्रस्ट करावा असं त्यांच्या मनात आलं. गोडसेंच्या पाठशाळेचं उदाहरण त्यांच्या डोळ्यासमोर होतंच. पिकेट रोडवरच्या गोडसेंच्या पाठशाळेचा 1 लाख रुपयांचा ट्रस्ट करण्यात आला होता आणि त्यांच्या मुलांची निरंतर उत्पन्नाची व्यवस्था लावण्यात आली होती. भगवद्गीता पाठशाळेचाही तसाच ट्रस्ट करावा म्हणजे आठवल्यांचाही मासिक उत्पन्नाचा प्रश्न कायमचा सुटेल, या सदहेतूनं रामदासभाईंनी ट्रस्टचा प्रस्ताव तात्यांपुढे ठेवला होता. प्रथम तात्यांना ही योजना मान्य नव्हती, परंतु इतर काही जणांनी सुद्धा तात्यांची समजूत काढली होती. ही कल्पना मान्य झाल्यावर पैसे गोळा करण्याची योजना पुढे आली. तेव्हा तात्या म्हणाले होते, पैसे आपल्याच माणसांकडून जमा व्हायला हवेत. पांडुरंग म्हणतो, जो पाठशाळेत येतो तो आपला. आपल्या मुलांच्या हितासाठी तात्यांनी ट्रस्टच्या योजनेला मान्यता दिली होती. त्यावर आता पांडुरंगशास्त्री म्हणाले, तात्या, तुम्ही ट्रस्ट करणार आहात, त्यात माझा फायदाच आहे. पण मला मनापासून असं वाटतं की जगात एक तरी संस्था अशी असू देत की जी भगवंताच्या भरवशावर चालेल. पांडुरंगशास्त्री तेवढं एकच वाक्य बोलले आणि तात्यांचं हृदय परिवर्तन झालं. पुढे काहीही न बोलता ते एवढंच म्हणाले, अरे आणा रे माझं उपरणं फेटा. तात्यांनी डोईवर फेटा चढवला, गळ्याभोवती उपरणं लपेटलं, उसना पाय बांधला आणि ते तात्काळ तिथून निघाले. पाठशाळेत जाऊन पोचल्यावर रामदासभाई आणि इतर मंडळी तत्परतेनं त्यांच्याजवळ आली. तेव्हा तात्या म्हणाले, ट्रस्टची योजना रद्द समजा. पांडुरंग नाही म्हणतो, मलाही त्याचं म्हणणं पटलंय.
ट्रस्टचा विषय तिथेच संपला. कुणीही मग पांडुरंग शास्त्रींना ट्रस्टविषयी आग्रह धरला नाही, कारण त्यांचे ठाम विचार प्रत्येकालाच माहीत होते. एकदा ठरलं म्हणजे ठरलं, त्यात कधीच बदल होत नसे. भागवत, पुराण किंवा गीता सांगून उपजीविका करायची नाही म्हणजे नाही. लहानपणीच ती गोष्ट ठरून गेली होती. अण्णांचे संस्कार वाया जाणार नव्हते. अण्णा तेव्हापासून सांगायचे, पांडुरंग तुला मी संस्कृत शिकवतो ते पुराण सांगण्यासाठी नाही, भागवत कथा सांगून त्यावर उपजीविका सुद्धा करायची नाही. तो उपदेश पांडुरंग शास्त्रींनी तंतोतंत पाळला होता. अतिशय बिकट परिस्थितीत सुद्धा त्यांच्या तत्वाला तडा गेला नव्हता. प्रलोभन मात्र त्यापुढे येतच राहणार होती. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.